नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील बांधकाम कामगारांना राज्य सरकारच्या माध्यमातून आता एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे, कशासाठी दिलं जाणार आहे, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल, व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलेला नसेल तर ग्रुपची आणि चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनल नक्कीच जॉईन करून घ्या, कारण महत्त्वाची माहिती मी तिथं देत असतो. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे. बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुप्पटीने वाढ करून हे अर्थसहाय्य एक लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयांचा आढावा घेतला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अटल बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या कामगारांना घर बांधण्यासाठी जागा नाही अशा कामगारांना जागा खरेदीसाठी पूर्वी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं जात होतं. आता त्यामध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे आणि यापुढे एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भातली एक छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.